नमस्कार, S G kitchen Marathi तडका ह्या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, टिफिनसाठी नेहमी आपल्याला घाई असते आणि त्या घाईमध्ये कोणती भाजी करायची हा नेहमी प्रश्न पडलेला असतो. तर चला आज आपण टमॅटोची चटणी फक्त आणि फक्त दोन मिनिटांमध्ये करणार आहोत. तर सर्व तयारनिशी आपली ही भाजी फक्त दोन मिनिटांमध्ये बनवून तयार होते. इथे कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त तेलाचं प्रमाण करू शकता तुम्ही. आणि इथे मी दोन चमचे ऑइल घेतलेला आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेऊया. आणि त्यामध्येच आता बारीक चिरलेला कांदा, दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. थोडासा कलर चेंज झाला की ह्यामध्ये आपण लसूण पेस्ट टाकायची आहे आणि मिक्स करायचं आहे पूर्ण. तर आपण ह्यामध्ये आता लाल तिखट टाकून घेऊया. मी इथे दोन चमचे लाल तिखट वापरले आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या घरी जसे लागेल तसे तुम्ही टाकू शकता. आपल्या अर्धे हळद, अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊयात. हे पहा, आणि इथे आपण आवडीनुसारच साखर पण टाकायची आहे. तुम्हाला जर शुगर वगैरे असेल तर तुम्ही साखर नाही वापरली तरी चालेल, किंवा तुम्हाला आवडत असेल, लहान मुलांसाठी करत असाल तर ह्याचे प्रमाण वाढवलं तरी चालेल. इथे मी अर्धा चमचा साखर वापरली आहे आणि दोन तीन चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाण्याच्या कुटासोबत तुम्ही तिळाचं कूट पण घेऊ शकतात किंवा नुसते तिळाच्या कुटामध्ये पण करू शकतात. आता ह्यामध्ये टमॅटो टाकून घेऊयात चिरलेले, आणि नाही धुतले तरी चालतात किंवा तुम्ही धुवून घेतले तरी चालतात. आता ह्यामध्ये अर्धा चमचा मसाला टाकून घेऊया. ही पहा आपली भाजी तयार आहे. खूप लवकर आणि झटपट होणारी ही टमॅटो चटणी किंवा टमॅटोची भाजी टिफिनसाठी तुम्ही देऊ शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूला बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा. Thank you, धन्यवाद.